नमस्कार. श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रविवारला पर्व 14वे मधील 13व्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता इलेक्ट्रिक स्कूटीसाठी राहील. दुसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील. तिसऱ्या क्रमांकावर काच शेगडी 3 बर्नरसाठी दोन ग्राहक विजेते होतील. चौथ्या क्रमांकावर स्टील शेगडी 3 बर्नरसाठी दोन ग्राहक विजेते होतील. पाचव्या क्रमांकावर काच शेगडी 2 बर्नरसाठी तीन ग्राहक विजेते होतील. सहाव्या क्रमांकावर रोलिंग चेअरसाठी तीन ग्राहक विजेते होतील. सातव्या क्रमांकावर स्टील शेगडी 2 बर्नरसाठी आठ ग्राहक विजेते होतील. आठव्या क्रमांकावर स्टील शेगडी सिंगलसाठी 12 ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रविवारला पर्व 14वे मधील 13व्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 32 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत श्री माननीय श्रावण भोंडे सर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा
मोरया.
सर्वात पहिला विजेता इलेक्ट्रिक स्कूटीसाठी राहील. वैष्णवी संतोष गोहोकार, ग्राहक क्रमांक 66551, राहणार गणेशपूर, इलेक्ट्रिक स्कूटीचे विजेते. दुसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील. धीरज सावसाकडे, ग्राहक क्रमांक 63141, राहणार मारडा, 3x6 बेडचे विजेते. तिसऱ्या क्रमांकावर काच शेगडी 3 बर्नरसाठी दोन ग्राहक विजेते होतील. अविनाश मिलमिले, ग्राहक क्रमांक 66749, राहणार पांढरकवडा, काच शेगडी 3 बर्नरचे पहिले विजेते. तेजस बंडू धाबेकार, ग्राहक क्रमांक 67506, राहणार गाडेगाव, काच शेगडी 3 बर्नरचे दुसरे विजेते. चौथ्या क्रमांकावर स्टील शेगडी 3 बर्नरसाठी दोन ग्राहक विजेते होतील. अनामिका तोडासे, ग्राहक क्रमांक 67328, राहणार धुमका, स्टील शेगडी 3 बर्नरचे पहिले विजेते.
पंढरी हनुमंत जीवतोडे, ग्राहक क्रमांक 67075, राहणार सिंधी वाढोणा, स्टील शेगडी तीन बर्नरचे दुसरे विजेते. पाचव्या क्रमांकावर काच शेगडी दोन बर्नरसाठी तीन ग्राहक विजेते होतील. उज्ज्वला दूध कोहरे, ग्राहक क्रमांक 63865, राहणार आवाडपूर, काच शेगडी दोन बर्नरचे पहिले विजेते. मंदा गणपत शेळवटे, ग्राहक क्रमांक 63272, राहणार विहीरगाव, काच शेगडी दोन बर्नरचे दुसरे विजेते. उमा किशोर खडसे, ग्राहक क्रमांक 63829, राहणार राजूर गोटा, काच शेगडी दोन बर्नरचे तिसरे विजेते. सहाव्या क्रमांकावर रोलिंग चेअरसाठी तीन ग्राहक विजेते होतील. जय भोलेनाथ, ग्राहक क्रमांक 63903, राहणार मारेगाव, रोलिंग चेअरचे पहिले विजेते. अंकुश पडाल, ग्राहक क्रमांक 67198, राहणार झोला, रोलिंग चेअरचे दुसरे विजेते. पार्वताबाई धोंडू देवाडकर, ग्राहक क्रमांक 66310, राहणार नवरगाव, रोलिंग चेअरचे तिसरे विजेते.
सातव्या क्रमांकावर स्टील शेगडी दोन बर्नरसाठी आठ ग्राहक विजेते होतील. हिरा दातारकर, ग्राहक क्रमांक 65955, राहणार नारेगाव, स्टील शेगडी दोन बर्नरचे पहिले विजेते. योगेश्वरी धनराज गोहोकार, ग्राहक क्रमांक 66220, राहणार दहेगाव, स्टील शेगडी दोन बर्नरचे दुसरे विजेते. गणेश सोमाजी करपते, ग्राहक क्रमांक 63322, राहणार दापोरा, स्टील शेगडी दोन बर्नरचे तिसरे विजेते. रेखा आसुटकर, ग्राहक क्रमांक 66210, राहणार बोर्डा, स्टील शेगडी दोन बर्नरचे चौथे विजेते. आशा धाबेकर, ग्राहक क्रमांक 67149, राहणार मजरा, स्टील शेगडी दोन बर्नरचे पाचवे विजेते. आराध्या कनाके, ग्राहक क्रमांक 67524, राहणार राजूर इजारा, स्टील शेगडी दोन बर्नरचे सहावे विजेते. हिमांशी अमोल कडसकर, ग्राहक क्रमांक 63627, राहणार सैदाबाद, स्टील शेगडी दोन बर्नरचे सातवे विजेते. वंदना महादेव उपरे, ग्राहक क्रमांक 68167, राहणार नायगाव, स्टील शेगडी दोन बर्नरचे आठवे विजेते. आठव्या क्रमांकावर स्टील शेगडी सिंगलसाठी 12 ग्राहक विजेते होतील.
नेत्रा निलेश पेचे, ग्राहक क्रमांक 63593, राहणार सोनापूर, स्टील शेगडी सिंगलचे पहिले विजेते. युवराज मोहन थेरे, ग्राहक क्रमांक 63672, राहणार पिलकी वाढोणा, स्टील शेगडी सिंगलचे दुसरे विजेते. आशा सुर्तीकार, ग्राहक क्रमांक 67258, राहणार झोला, स्टील शेगडी सिंगलचे तिसरे विजेते. रश्मी सदानंद सराटे, ग्राहक क्रमांक 68303, राहणार वडकी, स्टील शेगडी सिंगलचे चौथे विजेते. भारती ऋषी गुरनुले, ग्राहक क्रमांक 66494, राहणार डोल डोंगरगाव, स्टील शेगडी सिंगलचे पाचवे विजेते. उत्तम भाऊ गिरी, ग्राहक क्रमांक 65793, राहणार गौराळा, स्टील शेगडी सिंगलचे सहावे विजेते. देव्यांशू गेडाम, ग्राहक क्रमांक 67542, राहणार सिंधी वाढोणा, स्टील शेगडी सिंगलचे सातवे विजेते. अर्चना श्रावण मसराम, ग्राहक क्रमांक 65556, राहणार उमरी, स्टील शेगडी सिंगलचे आठवे विजेते. परी मंगेश बावणे, ग्राहक क्रमांक 66017, राहणार दांडगाव, स्टील शेगडी सिंगलचे नववे विजेते.
सावित्री संदीप निब्रड, ग्राहक क्रमांक 66556, राहणार गणेशपूर, स्टील शेगडी सिंगलचे 10वे विजेते. संजय बुरान, ग्राहक क्रमांक 67051, राहणार कोसारा, स्टील शेगडी सिंगलचे 11वे विजेते. पूर्वा राजू सयाम, ग्राहक क्रमांक 67127, राहणार मजरा, स्टील शेगडी सिंगलचे 12वे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. धन्यवाद सर. अशा प्रकारे आज दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रविवारला पर्व 14वे मधील 13व्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 32 ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व 14वे मधील रविवारचा आहे. शुक्रवारच्या आणि बुधवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपणा सर्वांसाठी.